अगदी बरंच काय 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 ते मला बोलायचा आज प्रयत्न करत होत पण तेवढा तोंडाला काला पण लावत होत पण वा मी काय मागाशी म्हणाल मी मागाशी काय म्हंटल रेकॉर्डिंग आहे सतराशे शहाण्णव समोर आहे बघा मित्रांनो काय म्हणतो मी काय मागाशी म्हणतो की शाहिरांचा कार्यक्रम ज्या ज्या वेळेस माझ्यासोबत होतो त्या त्यावेळेस ते गण एवढे भारी गातात की त्यांचे गण प्रसिद्ध होतात बरोबर आहे ना आता जो माकर तोंडाचा आहे त्याला कोण पण कालाच म्हणत पण मी असं वाटलं नाही की मी पांढऱ्या पायाचा आहे म्हणून धडके बोला दादा जर असा बोललो असेल तर आजच्या बारीचा बिडा एकदा ठेवून जाईन बोवा बघा काय बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललोच नाही ह्यांच्या कानात हुंदीर पुतला ला बे बोंडच्या पहिलं बाकीचं बाजूचा मुतायचं हुंदीर पुतला बोनच्या कानात कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी फक्त काय बोललो की बोवनचे गण माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगुण त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या बायाचा बोललो आणि मला खरं सांगा मी ह्या शाहिरांची त्यांचे गण आजही माझी पोडकी पण बोलते माझी पोडकी पण अग सांग मम्मे काय काय जर लहान मुलांच्या मनात जर बो तुमचे गण बसते मी तुमचं कौतुक करतोय मी नाही करतोय ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश गोवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो बाबू आणि लोकांचा करता नको काय खरं असेल तर खरं सांगा अरे ज्याला तालाचा मी सुरुचा पता नाही तो गोवा म्हणतो साडेसात तुझ्या आई शक्ती साडेसात आहे राजेश गोवा किंचालेश्वर म्हणतात गोवा तुम्हाला हा जोडून विनंती आहे मी तुम्हाला सांगितले परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असेल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो म्हणून तुम्हाला सांगितलंय सौंदर्यामधला राजेश काम परत मला व्हायला बोवा भाग पाडू नका आता खरं सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती ते गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला असूया आलू आलू घेतो बोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसात ही राजेश आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच आहे फक्त हा लक्षात ठेवा पहिला विषय पहिला विषय का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हणतो अरे शेजारी बाई तुमचा टीव्ही या माझ्या पोरांना बघू द्या सशाची पाट असते कशी माऊ लांबर येणं सशाची पाट असते कशी माऊ आणि चांगल्या बोले आता बो आल्या म्हणतील एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ काय म्हणते सात आठ नऊ चंगली बोले <whats> देतो तुम्हाला थांबा बनू ऐका अरे शजानीन बाई तुमचा टी या माझ्या पोरांना पाहू द्या शिंदे म्हणतात आज माझ्या भागुलात मधी घ्या हाय ना कुठ तो बाहेर म्हणून माप विषय आहे साहेब एका एका शापान त्या नारदा नारद मुलींमुळे त्या वाल्याचा वालिमिखी झाला सुशांतदा बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतोय यांच्या भागाला भाग यांना हा जमला पण नाही भागाला भाग त्यांना भागाला भाग माझ्या समजा नाही मी येण्याला ना माझ्या घबरतीची कटिंग जम दिला मला प्रश्न विचारतात त्यांना कटिंग जम दिला म्हणून सर्वांत गेले कोण येऊन आज आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात बोवा भेद भेद तुम्हाला छेद मारतो बघा कुठं कुठं म्हणून म्हणतो नारदाचा विषय गातो नारदानं ना वाल्या कोणाला उद्देश दिला म्हणून वाल्याचा वाल्मिक कसा झाला बोवा ऐका अरे <laughs> केलेलं पाप होईल माफ मग त्याची परीक्षा देशील काय असं अस नारद मुनी सांगतात वाल्या कोळ्याला अरे त्याची परीक्षा देशील काय मग माझ्या संगतीला येशील काय नारदमुनी माझ्याला म्हणतात तू एवढं बाप केलंस पण आज तुझ्या बापा सहभागी व्हायला तुझी बायक पोरा पण तुझ्या सोबत नाहीत म्हणून म्हणतात अरे माझ्या सोबत येशील का कड्या तू हे काय म्हणतात नारद मुनी माझ्या सोबत येशील काय अरे गाड्या तू रोज माझ तोंडात घेशील काय माझ्या सोबत येशील काय संघात घेशील काय आणि तोंडात घेशील काय राम राम तोंडात घे जी केलेली बापान तुझ्या वाल्याचा वालिश झाल्याशिवाय राहण्याचा एवढाच नवा विषय आहे बघा म्हणतो अपेक्षेला वाल्या गोळ्याने वाल्या गोळ्याला बापी वाल्या गोळ्या राम रामनामचा मंत्र दिला सपायसाल्या राम नामाचा मंत्र दिला तो तपाय झाल्या नायस आल्या तुझ्या जीवनात

Папа, имя моё твое, Подивайся, не жалейся, не жалейся, Подивайся, не жалейся, शिंदे ती चित्र ठेवाडी दादाच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहारदार पारदिवशी गायलेलं आहे बघा मित्रांनो दुसरा मुद्दा असा तुम्हाला कंटाळा म्हणून सांगतोय दुसरा भागाशी गोळा बोलले आल्या आली काय म्हणाले की आज म्हणतात मंगलवार आहे आज भाजी आहे धोडक्याची आणि साला करायची धोडक्याची करतो पाच मिनिटात त्यांचा लग्न जाऊन जातो दुसरा ऐका कसला तू बघा काय म्हणाल भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलगीवाला आहे बाईची बाजू म्हणतोय आता धोडका ह्यांच्याकडेच आहे धोडका कोणाचा आज यांचा हे सोबत घेऊन बसताव ना कोतवाल त्यांना सांगा मना रगा देईपर्यंत साला काढा धोडक्याची म्हणून सांगतो विषय का दुसरा मुद्दा व मग काय म्हणाले हर म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असती जो काय कलगी तुला कलतो त्यातला अभ्यास जो काय आहे तो फक्त आमचं आंभोर भुवानाच कळतो बाकीच उत्खुल वा मी का मागाशी म्हटलं माहितीये आतापास बॅगा बिगा का, का भरल्या ते तुमच्या सारख्या नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं करत बसा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपल्या आई जेव्हा सासरी पाठवतो हो ना तेव्हा तिची नाही येताना वाद बघत नाही एवढा हा माझा कोकण करता गणपती बाप्पाची बुवा वाट बघत असतो फक्त दोडका आणि बोडकाच करत असा बुवा आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बुवांच्या गवडीची बुवा कटिंग आणते पण देत नाही देत नाही बुवा तेवढा वेळ एक महत्वाचा मुद्दा राहून गेला नको नको नका प्रश्न उत्तराचा आज ते काही माझा प्रश्न बोलत नाही पण गोवांचा विषय मित्रांनो आणलाय हा महत्वाचा विषय आज मला माहिती आहे मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेलय बघाशी की बारी हवी तशी म्हणतात करा विषय आणलाय बघा गोव्यांच्या प्रश्नाचा आणि ते काय म्हणाले मित्रांनो आजच्या या कार्यक्रमाला जानकार मंडळ देखील या ठिकाणी बसले गावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिंमत असेल म्हणतात तर, तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माझी लाल ती कशा ऐका हे बुवा हे निकष शेभोरे सर हे गेल्या वर्षापर्यंत सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे देवादिकांचा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठल्याही शाहिरीने न पडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नागाला जीव लावता ना देवादिकांच्या स्वयंवर ग्रंथाचं नाव बुवा कुठला शाहीरी सांगतात ते पण तुम्ही सांगता वाहत पण आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे बुवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बोवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही मारताव ना आहे ना बडी बडी वागेन ढोंगण खायला ते मग तुमचा ग्रंथ घेऊन या देवा दिवस आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्ही देऊन टाका आणि मग विषय बदला या चोरासारख्या बोक पलवाटा नाही काढायचे राजेश गोवा बुवा आडग्या गुरुचा नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या बाबत घेऊन द्या विषय तर बरोबर असेल बोवा आता समाजाचा साक्षीने तुमचा सत्कार करेल विषय बोवाच का शेतीमध्ये काम करताना सर्वांनी शांत करा का शेतीमध्ये काम करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतभूमीला कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं शाहीर विषय का माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घरानं मान्य करता येईल दोन ना थोडी अजून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी हो आणि पाच मिनिटं जास्त घेतलं नाही हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्यातली कटअप करून मला दे फक्त पाच मिनिटं ऐका विषय ऐका महत्वाचा विषय डिस्टर्ब करून नका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर बोवा ते वरदान त्या धर्मी माते ना त्या बळीराजांना दिलं ते वरदान असं होतं की जेव्हा बैराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धर्मी असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकत म्हणून तुला माझं असं वर्धन आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून गोवा गेलाय जर खरं असेल तर प्रामाणिकपणा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय देतो दुसरा विषय हा पण ऐका हा बोवा मग अशी म्हटलं ना आई अवलंत म्हणतात रांडची विशेष असं राहतात त्यांचं म्हणून ऐका काय म्हणतो बघा विषय सौरभ आणि पांडवांचं युद्ध होतं काय मित्रांनो कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होत कौरव डावा लावतात कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून मी गोवा दाढीत पण घातात आणि ढकला कुठला कुठं शिल्पिल पता लागायचा नाही म्हणून म्हणतो अरे तू मारून मी शेवता भालू नको भरची मकडावत लाव रे अरे कडावत लावलीस रे तू व तू शाकु घरची कडावत लावलीस रे तू व तू शाकु घरची ए कडावत लावलीस रे बायको तुझ्या तू घरची कडावत लावलीस रे बायको तुझ्या तू घरची तू मारून मिशी मरका भाषा कल्पक वरची ओ हे तू मारून मिशी मरका

किरण दादा कौती कुठल्या आहेत गेल्या वर्षी सौड्यामध्ये या गोवनचा मा चा माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असा जगजाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीला सांगतोय माझ्या नावाच्या पुढे कुणीही सप्तसुरांचा बादशाह लावायचा नाही ही माझी ना सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर ह्यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे धूळ आहे त्याच्यामुळे माझ्या नावाच्या पुढं सप्तसुराचा बादशाह कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सा सांगतो आणि ज्याच्या कुणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना सा माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरा आग लावा पुढं माझ्या नावा पुढे लावायचा नाही म्हणून सांगतोय पण आधी मला एका गोष्टीचा वाटतोय गोवा हे मला असं बोललोय अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आणि उद्या एका शिष्याची बारी याच नंतर मंचावर अरे मेल्यानं तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढं चालवायला पण शि ठेवलं नाही हे जे हे भावानो तुम्ही पण माझे चांगले मित्रात हे नुसत्या भुवाच्या चोपड्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही कार कारू त्यातना काहीतरी शिका भुवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी शिला घडवा फुड धरण्याचं नाव राखायला नुसता आपलं मरतायत केना ती शाही झकून आणि भुवांच्या चोपड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी रात्र थोडी सोंगा बार एक खरंबाई शेखा बुकट्या देतोय बारी या ठिकाणी संपवतोय अरे कारण